JUNNAR TIMES स्वागत आहे सर्व प्रेक्षकांचं. मी आलेलो आहे या नाणेघाट या ठिकाणी. पाठीमागं नाणेघाटाचा अंगठा आहे, जीवधन किल्ला आहे. या पर्यटन दर्जा असलेला व महाराष्ट्रातील लोक, महाराष्ट्रातील नव्हे तर पार परदेशातून देखील लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी हा जो रस्ता आहे तो खूपच अरुंद असल्यामुळे शासनाने या रस्त्याचं रुंदीकरण करण्याचं ठरवलं आणि कोट्यवधी रुपये या रस्त्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीने होत आहे. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने संबंधित ठेकेदाराने काम चालू केलेलं आहे आणि मागील दोन चार दिवसामध्येच हे काम सुरू आहे आणि अत्यंत घाईने ही कामं केली जातात. तर ही कोट्यवधी रुपये शासन देतं, तर हे खडी कुठून आणताना हे मी तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तुम्ही बघा की या ठिकाणी हे सगळे मुरुम गोटे सगळे उत्खनन करण्यात आलेले आहेत संबंधित ठेकेदाराकडून आणि ह्या अतिशय खराब क्वालिटीचे हे सगळे मुरुम आहे. हे बघा, माझ्या हातामध्ये मी दाखवतो, हे सगळे हे दगडी काढल्यात मुरुम दगडी आणि याच ठिकाणी एक छोट यंत्र लावून हे दगडीची खडी बनवली जाते. आताच तुम्ही पाठीमागे पाहू शकता का त्या बघा, त्या ट्र ट्रॅक्टर मधून चालू आहे. आम्ही येताना पाहून यांनी सगळं युनिट सगळं बंद केलेलं आहे आणि ह्याच निकृष्ट दगडीचा खडीचा वापर त्या रस्त्यासाठी होत आहे. तर आपटाळ्यापासून इकडं जळवंडीपर्यंत रस्ता मंजूर आहे. तो रस्त्याचा एक वेगळा ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराने अतिशय चांगल्या दर्जाचं काम केलेलं आहे. खूप म्हणजे वेळ त्यांनी घालवलाय, परंतु अति अतिशय चांगल्या दर्जाची खडी तिथं वापरली आहे आणि दर्जा पण टिकवलेला आहे. असं असताना या ठिकाणी खूपच दर्जाहीन काम होत आहे. हे बघा, हे इथं हे खडी फोडतात ते कामगार दिसतील तुम्हाला, त्यांच्याकडे दगडी आहे, ते घणाने हातोडीने ते फोडतात, इकडं आणतात आणि ह्या क्रशरमध्ये त्याची खडी बनवलेली जाते. आणि याच ठिकाणी सगळा हा मुरुम आहे, हा माती मिश्रित मुरुम इथंच खणलेला आहे आणि अजूनही एका ठिकाणाहून खणलेला आहे. सगळा माती मिश्रित आहे, चांगल्या क्वालिटीचा नाही आणि तो यासाठी वापरतात. तर हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर झोपलेत की काय असा प्रश्न या निमित्तानं उभा ठाकलेला आहे. ही कामाला मंजुरी मिळून अनेक वर्ष झालेली आहेत आणि आता मार्च एंड आहे की काय म्हणून यांनी फास्ट कामाला सुरुवात केलेली आहे. ही अशी जर कामं झाली तर कसा आपला जुन्नर तालुका विकसित होईल, बारामतीला तो तोडीस तोड होईल, हा प्रश्न निर्माण झालाय. आपण बा अजूनही तेच मूलभूत सुविधाच आपल्याला व्यवस्थित नाही तर मग त्या पर्यटन तालुक्याचा उपयोग काय? हे अशी खडी वापरणार आणि ते रस्ते सहा महिन्यानंतर उखडणार आणि परत लोक या ठिकाणी येणार नाहीत. या खड्ड्यांमुळं लोक यायला इथं मागत नाहीये. लोक लोणावळ्याला जातात, महाबळेश्वरला जातात, परंतु त्या तोडीस तोड इथला निसर्ग असताना देखील या अशा चुकीच्या कामांमुळं इथं निसर्गप्रेमी येत नाही. तर तुम्ही पाहू शकता का आपण आता मगाशी येत होतो तर कशा पद्धतीचं काम केलं. अशी जी मुरमाची ढेकळं आहेत ती जागेवर ठेवलेली आहे आणि त्याच्यावर लेवल केलेली आहे. तर इथं कोण ठेकेदार आहे, मला आता असं नाव कळलं की कोणतरी आवटी की जाधव नावाचा काय कोणतरी ठेकेदार आहे, त्याने हे काम घेतलेलं आहे. या गावकऱ्यांनी सुद्धा काही तक्रारी केल्या होत्या, परंतु काही गावकऱ्यांचं यांनी मुस्कटदाबी केली अशी देखील बाब समोर येत आहे. तर तो ठेकेदार असावा किंवा त्याचा कोणी सुपरवायझर असावा असं वाटतं. तर आपण थेट जाऊया, त्यांना प्रश्न विचारूया नक्की हे काय चाललंय, कशा पद्धतीचं काम चालू आहे. हे बघा, ही क्वालिटी, ही क्वालिटी रस्त्याची आणि ही जी खडी, ही गारपट खडी इथं फोडली जाते. नमस्कार. नमस्कार, नाव काय,
नमस्कार. मस्के.
कोण आहे तुम्ही इथं,
कामाला आहे.
काय कामाला आहे,
साईट पाहतो.
काय पाहता,
साईटवर
काय काम करता, काम काय दिले साईटवर, काय
काय सगळंच करतोय.
सगळं करतो म्हणजे काय
साईटवर काही कमी जास्त
कमी जास्त. हे जरा व्यवस्थित उत्तर आपल्याला तुम्ही देत नाही मस्के साहेब.
नाही भाऊ, असं नाही नाही साहेब, कशाच कामालाच आहे.
कोणा कोणी काम घेतलंय,
हे जाधव आहे,
कोणते जाधव?
बोरीचे ज्ञानेश्वर पाटील.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर पाटील जाधव.
पाटील जाधव. हम्म, हम्म.
ठीक आहे. आता मग आता अजून कोण आहे पार्टनर?
नाही, ते स्वतःच आहेत.
स्वतः. मग आहेत कधी इथं?
नाही येत आत्ता.
कधीपासून काम सुरुवात केलंय आपण?
अं, एक दहा बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले. हे काम कधी मंजूर आहे?
नाही, एवढं टेक्निकली माहीत नाही.
तुम्ही साईट पाहता फक्त.
हम्म.
मग इंजिनियरने तुम्हाला एस्टिमेट दिले का?
दिलं असेल शेट काय.
तुमच्याकडे एस्टिमेट
नाही नाही, ऑफिसला आहे आमच्या.
एस्टिमेट पाहिले
हो हो.
काय आहे त्याच्यात?
हा, जे काय टेक्निकल बाबी आहेत, चाळीस एम एम खडी, जी एस बी.
किती रुपये मंजूर?
नाही सांगता येणार.
किती किलोमीटरला आहे?
साडेसातशे मीटर आहे फक्त आमच्याकडं.
फक्त साडेसातशे मीटर. मग काय करायचं इथं?
G S B, G one, G two, M P M, carpet,
म्हणजे काय
त्याच्यात दिलेले प्रकार आहेत. खडीचे खडीचे
सांगा आम्हाला जरा, उतरू जरा दोन मिनिटं जरा सांगा कसं काय शिकवलंय तुम्हाला ठेकेदाराने काय ते आम्हाला सांगा. बरं, आता ही जी खडी आणली ही खडी कुठून आणायला सांगितली होती?
क्वारीवरून.
कोणत्या क्वारीवरून?
हां, याच्या माणिकडोहच्या तिकडून आणलेले. खाणं आणली होती.
माणिकडोहच्या इथून आणायची आणली होती. इस्टिमेटमध्ये काय लिहिली?
खाणीचंच एस्टिमेट आहे ना तिथलं, तिथूनच आणली.
मग आणली कुठून? मग ते कोणी खणले?
ते कोणतं? अहो ते आमचं नाही आहे, ते इथून काय झालंय आवटीचं आणि त्यांची बरीचशी कामं चालली आहेत ना. आमचं कामच साहेब इथपर्यंत आहे. हे जे आहे ना इथपर्यंत आहे, इथून पुढं आम्ही संपलो. तिथून पुढं जे आहे ना इथून सगळेच नेतात ते, त्याच्यात आम्ही खणलं नाही, काय नाही काय नाही. त्यांना विचारा मालकांना, तिथं काय आम्ही हातही लावलं नाही.
आवटे कोण?
आवटी ठेकेदार आहे ते पुढले.
त्यांनी तिथनं खणलंय का?
हो, त्यांनी त्यांच्या तिथं बाराव्याला नेलेलं आहे मटेरियल.
भराव्याला म्हणजे काय?
अहो जिथं हाईट ना साईडला रुंदीकरणाला.
रुंदीकरणाला म्हणा ना, रोड वाईटनिंग करण्यासाठी.
हो रुंदीकर, हा रोड
काढवाला मित्र, तुला काय बिंद शूटिंग काढ तू, तुला काय शूटिंग काढायचंय ना ठीक आहे.
फोन चालू आहे आमचा, फोन चालू आहे. मालकाचा, मालक आहे आमच्या.
कोण आहे हे फोन बोलणार आहे?
ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टर मालक आहे आमचा.
काय सांगा ना, बोला. नमस्कार, बरं झालं तुम्ही भेटले. काय नाव आहे सर आपलं? नाव काय?
विशाल भिडे.
हा,
विशाल भिडे.
विशाख भिडे. तुम्ही ठेकेदार आहे का सर?
नाही नाही, हे कामदार आहे.
नाही नाही, माझी लेबर आणि ट्रॅक्टर आहे.
हे टाक,
अरे मग त्या मशीनमध्ये दगडी कुठून आल्या?
हे दगड टाकू राहिलो आम्ही.
या दगडी या मोठ्या हे कुठून आणले तुम्ही?
हा हा, फोडून ते त्यांनी आणलेले, विचार त्यांना मस्के साहेब.
माणिक डो माणिक डोच्या क्वारीत ब्लास्टिंग मारलं आणि तिथून भरलेलं आहे.
ह्या मोटरला दगडी कुठून आणल्या?
अहो हे जे मटेरियल आणलंय ते
अहो दादा, तुम्ही तिथं तिथं ऐका, बोलून द्या तुम्हाला, वाव देतो पूर्ण.
इथं ऐका ना, मला बोलू द्या ना.
पण विषय असा आहे का तुमचं तिकडं ती हे आहे ख खडी करायचं ते क्रशर, बरोबर ना?
नाही होत. हा क्रशर येते. हो हो
अहो मुद्दा समजून घ्या.
हम्म हम्म.
तर मग तुम्ही इथून दगडी घेताय आणि तिकडे नेताय, तिथं बारीक करून इथं आणताय.
हो आणि ते हो
मग आता ही माणिकडोहच्या क्वारीवरून आणली, बर.
हम्म हम्म.
मग अशी खडी चालते का?
नाही ना, जे खराब आहे ते बाजूला काढले, हे पा नाही बाजूला काढून टाकले. खराब बिराब आहे ना बाजूला काढून टाकले, चांगलेच घेतलेत, चांगलेच घेतो त्याच्यातले, लोकांनी भरतो चांगलेच घेतो.
हे हे चांगलं आहे का? अजून काय काय केले?
अजून कुठं काय केलंय? जीवन हे करतोय, खडीकरणच करतो.
चला बरं, आपली जरा माहिती घ्यायची होती. मग त्या मित्राचा जरा फोन पाहिला आपण, जरा थोडा मुद्दा भरकटला आपला. या इकडं. अहो या ना इथं पायी पायी. आता ही काय गाडी घ्यायची का लगेच इथलं इथं जायला?
तुम्ही भेटले म्हणून आमची काही सक्ती नाही, बोलायचं असेल तर बोला, नाही तर तुम्ही म्हणू शकता मला नाही बोलायचं. काय तुमच्यावर दबाव नाही आम्हाला, आमच्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं दिलीच पाहिजे ना, असं दबाव नाही.
करा तुम्ही करा करा शूटिंग करा.
तुम्ही बोलता का इथं फक्त? कसं काम आहे ते सांगा ना.
नाही मी काही सिव्हिल नाही.
ते म्हणतात मी काही सिव्हिल नाही, मी काय सांगू शकत नाही. ठीक आहे, तर पाहू शकताय अतिशय दर्जाहीन पद्धतीचं काम चालू आहे. आता ते म्हणतायत की आम्ही कुठून आणली खडी, ती खडी काढली, ती आवटींनी काढली. आता हे आवटी कोण हा प्रश्न आहे. ही सगळी अतिशय सुमार दर्जाची या ठिकाणी खडी आहे. तुम्ही जवळ येऊन बघा, मी कॅमेरा समोर दाखवतो. असं वापरून या ठिकाणी यांना कुठून तरी बाहेरून खडी आणायची आहे. तर ही लोक इथंच पैसे वाचवण्यासाठी अशी सुमार दर्जाची खडी वापरतायत आणि ह्या कामाला म्हणावं नाही पण घोडा लावतात, असा या ठिकाणी हा विषय झालेला आहे. तर हे पूर्णपणे खोदकाम केलं पाहिजे होतं, त्याच्यामध्ये साठ एम एम साठ एम एम टाकून त्याचं पाणी वगैरे ओतून त्याच्यावरती सगळं रोलिंग करायला पाहिजे होतं. मग चाळीस एम एम खडी असती ती टाकायची असती, असं न होता ठीक आहे डायरेक्ट ते आणतात हे ढिगारे साठ एम एम आहे का चाळीस एम एम आहे का वीस एम एम आहे, याच्यामध्ये दहा एम एम पण दगडीत. हे बघा अशा पद्धतीच्या ह्या गारपट दगडी वापरून या ठिकाणी आदिवासी भागामध्ये कोट्यवधी रुपयाचा झोल या ठेकेदाराच्या मार्फत सुरू आहे. हा मी तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आता सोमवार आहे आणि सोमवार असून देखील इथं कोणताही या ठिकाणी समजा शासकीय अधिकारी वगैरे इथं उपलब्ध नाहीये आणि यांना कुणाचा नक्की आशीर्वाद आहे हा देखील शोधाचा विषय आहे. तर जे पी डब्ल्यूचे जे जाधव म्हणून आहेत ठेकेदार त्यांना देखील आपण विचारणार आहोत. आणि हा विषय इथंच नाहीये, हा विषय पूर्णपणे तिकडं सुद्धा तसंच बोगस काम सुरू आहे. आता तो व्यक्ती म्हणला का ते खडी काढली ते यांनी आवटीनी. आता मला अशी माहिती म्हणजे भेटली होती का आवटीनी तिकडं काम घेतलेलं आहे आणि इकडं जाधवनी घेतलेले आहे. जाधव आणि आवटी दोघांनी मिळून घेतले, ह्याच्या दगडी इथंच काढलेले आहेत, इथंच फोडतात आणि इथंच ते काम दाखवतात. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊया. बघा आता मी तुम्हाला दाखवत होतो, आता या कामाच्या जवळपास आलोय आपण. हे बघा इथं हे डायरेक्ट ओतलेलं आहे, याच्यामध्ये लेईंग वगैरे असं काही केलेलं नाहीये. खाली तीच खडी टाकलेली आहे आणि वर पण तीच खडी फक्त टाकलेली आहे. याच्यावर रोलर फिरवला नाही, रोलरचं जाऊ द्या, ही खडीच बोगस आहे, बकवास दर्जाची आहे. हे सगळ्या गारपट दगडी यांनी इथून काढून टाकलेले आहेत. आहे असं ओतलंय, थोडं जेवढं निघल तेवढं काढलंय, त्याच्यावर परत इथलीच माती काढायची, याच्यावर पसरवायची आणि अशा पद्धतीचं. आता हे बघा हा जो डांबरी रोड होता आता याचं लेवल केलंय त्यांनी आणि तीच खडी पसरून आता बहुतेक हे रोलरने दाबून घेतलेलं आहे इथं, त्यांना हे करायचं आखून घेतलंय. परंतु ह्या रस्त्याचं आयुष्य किती असेल तर हे आता या ठिकाणी दिसतंय. हे बघा ना, भुगा आहे ना अक्षरशः.
हे काय चाललंय JUNNAR तालुक्यामध्ये? हा अक्षरशः भुगा आहे ना, त्याच्यात डांबर टाकलंय का काय केलंय काहीच नाही, नुसता घोडीला घोडा लावायचा काम या ठिकाणी होताना दिसतंय. तर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जरा जागे व्हा आणि या ठिकाणी लक्ष द्या. आता या ठिकाणी असे मोठमोठे गोठाडे टाकलेले आहेत. आता ही जी आहेत कामगार लोक या ठिकाणी ते पसरवतात. आता मी दाखवू का तुम्हाला नमुना? हे बघा, माझ्या हातामध्ये तो दगड आहे. आता एक मिनिटामध्ये भुगा करून दाखवतो. हा बघा, हे दगडाचा हा झालेला भुगा, ही दगडाची क्वालिटी. काही दगडी ठीक आहेत, पण बरेचसे जवळजवळ साठ सत्तर टक्के दगडी या खराब झालेल्या आहेत. तर हे पी डब्ल्यू डीचे अधिकारी बाकीच्या ठेकेदारांना फार याच्यातून शिरूरमधून किंवा हडपसरवरून तिकडून दगडी आणायला सांगतात, आणि मग यांना का बुवा एवढी सवलत दिली, हा देखील शोधाचा विषय. हम्म. याच्यावर डांबर मारलं होतं का रस्त्यावर?
काय माहीत नाही हो साहेब आम्हाला.
मारतात का मग रस्त्यावर हे टाकण्यापूर्वी डांबर?
नाही, आम्ही आता नवीन आलो आहे ना, आम्हाला काय कामाला नवीन आलो आहे आम्ही.
आता हे बघा, इथं पुढे रस्ता आहे का नाही, हा जाडून काढतात.
बरं.
जाडून काढल्याच्या नंतर याच्यावरती ना डांबर टाकतात आणि मग ही छोटी खडी टाकतात, बरोबर आहे का?
हो, पण ते आज आम्ही इथं नवीन आलो आहे, आम्हाला त्याच्यामुळे काय माहीत नाही.
आता हे रोड नाही का, त्याला साफ करते ते मशीनानं आणि त्याच्यावर डांबर टाकून वरतून खडी.
हम्म हम्म बर, म्हणजे मशीननी रस्ता साफ करायचा,
हम्म, ते झाडून मारते त्याले.
हा झाडू मारायचा, मग डांबर टाकायचे,
हम्म. हो, त्याच्यावरून खडी.
मग खडी टाकायची.
हम्म.
मग इथं काय केले?
ये आता ये ये खडी करतो आणि याच्यावर मुरुम.
याच्यावर केला होता का तुम्ही? डांबर टाकलं होतं का? झाडून काढलं होतं का?
नाही, याच्यावर नाही केलं.
का नाही केलं?
याच्यावर कुठेच नाही केलं आम्ही. हे मुरुमचं लेर आहे म्हणते.
आता हे कामगार लोक आहे, यांना का आपण काय विचारत नाहीये. हे जो मस्त ठेकेदार आहे त्याला आपण विचारायचा जा जाब विचारायचा प्रयत्न करणार आहोत. अतिशय सुमार दर्जाचं या ठिकाणी काम चालू आहे. त्यांनी सांगितलेलं आहे डायरेक्ट वत्तात, बघत नाही मागं पुढं, आणि आपलं बिल काढायचं एकतीस मार्चच्या आधी. आणि हे अधिकारी काय करतात का हे बी यांना सामील की काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. JUNNAR TIMES, नाणेघाट.